बातमी बघूया. काँग्रेस नेते Vijay Vadettiwar यांनी सलग दुसऱ्या दिवशी मंगेशकर कुटुंबावरती घणाघाती टीका केलेली आहे. वडेट्टीवारांनी काही उदाहरणं देऊन मंगेशकर कुटुंबाने जास्त पैसे उकळल्याचा आरोप केलाय. Vijay Vadettiwar मंगेशकर कुटुंबावरती तोफ डागणं सुरूच ठेवलंय. मंगेशकर कुटुंब म्हणजे लुटारूंची टोळी आहे असं वक्तव्य करून वडेट्टीवारांनी वादाची वात पेटवली होती. त्यानंतर वडेट्टीवारांनी काही जुन्या घटना सांगून आरोपांची मालिका सुरूच ठेवली आहे. समाजसेवक प्रकाश आमटेंवरती मोफत उपचार करू असं सांगितलं होतं, मात्र बाहेरून औषधं आणण्याच्या नावाखाली पाच लाख मागितले होते असा दावा वडेट्टीवारांनी केलाय. तर विदर्भ साहित्य संघाच्या उत्सवात लता मंगेशकर यांनी मोफत गायन करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यानंतर बावीस लाख रुपयांचा खर्च सांगण्यात आला. परभणी साहित्य संमेलनात आशा भोसलेंनी आधी दोन लाख रुपये घेतले, कार्यक्रमाच्या आधी ऐनवेळी तीन लाख रुपये सुद्धा घेतले असे आरोप वडेट्टीवारांनी केले.
प्रकाश भाऊ आमटे एक समर्पित आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जीवन जगणारे, समाजासाठी जीवन जगणारे, थोर समाजसेवक, त्यांना ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला तो त्यावेळेस त्यांना ॲडमिट केलं गेलं आणि एका मध्यस्थींनी त्यांना विचारलं त्यांच्या मॅनेजरला दीनानाथच्या, त्यावेळेस ते म्हणाले की ॲडमिट करा, आम्ही प्रकाश आमटेंच्याकडून, प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावी लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून पाच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले. तर सांगितलं होतं की आम्ही विदर्भ साहित्य संमेलनासाठी मी गायला तयार आहे आणि मोफत. तिकडून निरोप आला की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा, आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल. तर यांना साधारणतः किती खर्च येईल? त्यावेळेस सांगितलं गेलं की ते बावीस कोटी लाख रुपये खर्च येईल. आणि त्यांनी मग तो चेक देण्याची तयारी दर्शवली. पुन्हा एक उदाहरण मी सांगेल, परभणीला साहित्य संमेलन होतं, नारायण सुर्वे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, नारायणराव सुर्वे. आणि आशाताई भोसलेंच्या बरोबर त्यांना त्या कार्यक्रमामध्ये गायनाचा कार्यक्रम ठरवायचं ठरवलं आणि तिथले त्यावेळेचे खासदारचं नाव मला आठवत नाही, ते खासदार त्यावेळेस लता आशा दिदींच्याकडे गेले आणि आशा दिदींना भेटून त्यांनी सांगितलं की तुम्ही कार्यक्रमाला निमंत्रण आहे, तुम्ही या. तर त्या बदल्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही या बदल्यात मी येते आहे, पण मला दोन लाख रुपये द्यावे लागतील गायनाचे साहित्य संमेलनामध्ये. आणि त्याप्रमाणे त्या खासदार महोदयांनी, अध्यक्ष महोदयांनी त्यावेळेस दिले. नंतर कार्यक्रम जवळ आल्यावर पुन्हा निरोप आला की पुन्हा तीन लाख रुपये लागतील.
दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर, दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर मंगेशकर कुटुंबियासाठी ते राखीव आहे. त्या तिथे तेवढंच त्यांच्यासाठी आपतेष्टांचा उपचार होतो. हे चॅरिटी हॉस्पिटल आहे. पेशंट तपासणीला आला की वीस रुपये घ्यावे लागतात, इथे सहाशे रुपये मोजावे लागतात. वीस रुपयामध्ये पेशंट तपासला गेला पाहिजे चॅरिटीमध्ये, मग सहाशे रुपये कशासाठी? म्हणजे ही लूट नाही का?
पुढची मोठी